Kurla न्यू मिल रोडवरील श्री गाडगे महाराज शाळेच्या समोरील सार्वजनिक मुतारीची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. स्थानिक रहिवासी आणि प्रवाशांना रोजच्या गरजेकरता या मुतारीचा वापर करावा लागतोय. मात्र तिथे स्वच्छतेचा अभाव, तुटलेली व्यवस्था, वासाचे साम्राज्य यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. स्थानिकांनी अनेक वेळा पालिकेकडे तक्रारी केल्या असून त्याकडे कायम दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. शिवाय लहान मुलं आणि वयोवृद्धांना मोठ्या अडचणीचा सामना नित्यनियमाने करावा लागतो आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांशी आम्ही संवाद साधला आहे.
नमस्कार, मी महेंद्र शिवाजी अनपट. मी मागच्या एक आठवड्यापासून सदर मुतारीत साफसफाई करून मिळावी यासाठी ट्विटरद्वारे माय बी एम सी आपली मुंबई या वेबसाईटवरती कंप्लेंट केलेली आहे. पण प्रशासन मागच्या आठ दिवस झालं यावरती प्रशासनाला कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्याची त्यांची इच्छा दिसत नाही. साधारणतः वयस्कर माणसे आहेत सत्तर पंच्याहत्तरमधले, इथले आमचे दुकानदार आहेत आजूबाजूचे, ज्यांना या मुतारीमुळे लघवीला जाण्याचा अडथळा निर्माण होतोय, या घाणीत त्यांना लघवीला जावं लागतंय आणि प्रशासनाला वारंवार मी याची दखल घ्या असं सांगितलंय. रोगराई वाढू शकते, घाण अतिप्रमाणात साचलेली आहे. एवढं सगळं असताना देखील ज्याप्रमाणे मुख्यमंत्री समोरच्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये आले त्यावेळेस तत्परता दाखवून ही मुतारी साफ करण्यात आली, ती साधारण सामान्य माणसांसाठी ती तत्परता बी एम सी दाखवत नाहीये. याचाच अर्थ मोठ्या लोकांच्या समोर बी एम सी झुकते, गरिबांच्या म्हणण्याला इथं वाव नाहीये.
इकडं वर्षानुवर्ष मुत्री इकडं कधीही साफ होत नाही. जरी झाली तर एकदा माझ्या मते गाडगे महाराजचे जे संस्था ट्रस्टीमध्ये आहेत प्रकाश चौधरी यांनी केलेलं आणि दीपक फरसाणच्या माध्यमातनं ही मूर्ती मुत्री जी आहे ती रिन्युव्हेशन झालेली मधच्या काळामध्ये. पण त्याच्यानंतर मला वाटतं आता रिन्युव्हेशन केली गेली की नाही ह्याचं डाऊट आहे. पण साफसफाई होत नाही. मुत्रीचं रिन्युव्हेशन जेव्हा केलेलं त्याला नळ लावले गेलेले, वॉश फ्रेश हे करण्यासाठी हे केलेलं सर्व लावलेलं, तर सर्व तुटले गेलेले आहेत. सर्व प्रकारचं इकडं म्हणजे प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळं आणि इकडचे मेन म्हणजे ते सी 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 कॅमेरे आहेत, ते सी सी कॅमेरे पण अजून चालू झालेले नाही. बी एम सी पोलिसांवरती ढकलते, पोलीस प्रशासन यांच्यावरती बी एम सीवरती ढकलते. हे सर्व खेळामध्ये लोकांची जी रोजच्या जीवनामध्ये जी सुविधा पाहिजे बी एम सीकडनं ती सुविधा बी एम सी अधिकारीकडनं भेटत नाही. अशा प्रकारचं एक तर मुत्री आहेच ना. न्यू मिल रोडमध्ये प्रत्येक चौकाच्या बाहेर एक मुत्री होती, ती मुत्री आता नाही आहे. आता मला वाटतं मार्केट श्रीकृष्ण चौक पासून टक्क्यावाड पासून जर बघितलं गेलं तर डायरेक्ट इथपर्यंत येईपर्यंत ही एकच मुत्री आहे आणि ही मुत्रीची ही अवस्था आहे की आतमध्ये जाऊन आपण काही करू शकत नाही.
हाँ, मेरा इधर दुकान है, हम जाए तो जाए कहाँ भाई, प्लीज कीप स्लेप, साफ और स्वच्छ रखो, अच्छा रहेगा, मजा आएगा हमको।
बराबर साफ सफाई देख रेख किया जाए।
या समस्येची पालिका कशा प्रकारची दखल घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.